आंबेडकरी चळवळीचे नेते भीमराव शिंदे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच महिला खासदार म्हणून निवडून आल्याप्रित्यर्थ प्रभाग क्रमांक एक मधील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथील मनोज शिंदे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी आंबेडकर चळवळीतील नेते भीमराव मामा शिंदे यांचा खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश झाला. याप्रसंगी प्रभागातील महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष उमेश सुरते, काँग्रेस सेवादल अध्यक्ष अशोक कलशेट्टी, शहर उपाध्यक्ष अक्षय थोरात, शहर सचिव चिंटू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, कामगार नेते बापू सदाफुले, आप्पा शिंदे, साहिल मस्के, मंगेश जगताप, प्रफुल्ल वाघमारे, साहिल शिंदे, प्रशांत शिवशरण, सुमित शेरखाने, तेजस शिक्के, किरण शेरखाने यांच्यासह काँग्रेसचे तसंच संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्ही ज्या देशात राहता त्या देशाचा अपमान करता. मला आश्चर्य वाटतं की आपण काही लोक कसे बीजेपीला मतदान देतात. आज कसा तुमचा बीजेपीचा आमदार होतो शहात्तर मध्ये? विचार करा. पैसे दोन तीन दिवस असतात, संविधान कोण वाचवणार आपण नाही वाचवलं तर. म्हणून हा लढा आज भीमराव बसप्पा शिंदे साहेब काँग्रेस पक्षात येत आहे, तुमचं स्वागत करते. पण हा पक्ष नाही, ही चळवळ आहे. या चळवळीत तुमचे स्वागत करते. मला तुमचा साथ हवा आहे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी.